नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यासाठी आणि राशनधारकासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता राशनऐवजी राशनधारकांच्या खात्यावर आता राशनऐवजी पैसे मिळणार आहेत. राशन आता बंद केलं जाणार आहे. आता यासाठी कोणकोणते राशनधारक पात्र असणार आहेत, म्हणजे कोणत्या राशनधारकाला हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या खात्यावर पैसे मिळणार आहेत आणि किती व्यक्तीला घरातील पैसे मिळणार आहेत याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. जे काही राशनधारक असतील, आतापर्यंत आपल्याला एखादा सण असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, त्याचबरोबर दसरा असेल किंवा गुढीपाडवाचा दिवस असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अशा टायमाला आपल्याला राशन दिलं जात होतं. यामध्ये तेल असेल, आपलं तांदूळ असेल, त्याचबरोबर साखरे असेल, त्याचबरोबर काही गहू असेल किंवा आटा असेल किंवा रवा असेल, अशा पद्धतीने आपल्याला हे मोफत अनुदान एक राशन दिलं जात होतं, एक किट दिली जात होती. परंतु आता ही पूर्णपणे किट बंद केली जाणार आहे आणि जे काही राशन कार्ड राशन आपण विकत घेतो, कधी पाच रुपये घेतो, पाच रुपयाप्रमाणे, कधी दोन रुपयाप्रमाणे, असं जे काही निकष लावलेले आहेत त्या निकषाप्रमाणे आपण जे पैसे देऊन राशन घेतो, आता हेही राशन बंद केले जाणार आहे. कारण तर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही कोठा आहे साठवण केली जाते, जे काही गोदामचा खर्च असेल किंवा ट्रान्सपोर्टचा खर्च असेल आणि जे काही आपला गोदामला माल साठवलेला असतो ते परत राशन दुकानदाराकडे आणून विक्रीसाठी द्यावा लागतो आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात शासनाचा खर्च केला जातो, खर्च होतो. ते खर्च कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून केला गेला आहे आणि त्यासाठी आपल्याला आता पैसे राशनऐवजी पैसे मिळणार आहेत. जे काही यापूर्वी जी आर करण्यात आला होता त्या जी आरच्या माध्यमातून आला प्रति प्रति एका व्यक्तीला एका व्यक्तीला एकशे पन्नास रुपयाप्रमाणे आपल्याला पैसे जमा केले जाणार आहेत अशा पद्धतीचा तो जी आर होता. परंतु या जी आरमध्ये आता सुधार करण्यात आलेले आणि एकशे पन्नास रुपयाऐवजी एकशे सत्तर रुपये एवढे आपल्याला पैसे मिळणार आहेत. आता प्रश्न बराच प्रश्न पडलेला असेल, नेमके राशनधारक कोणते पात्र आहेत? जे काही पिवळं राशन कार्ड असेल, त्याचबरोबर केशरी राशन कार्ड असेल आणि पांढरं राशन कार्ड असेल, अशा राशनधारकासाठी हे पैसे मिळणार आहेत. एका घरातील व्यक्तीला एकशे सत्तर रुपयेप्रमाणे जे काही आपल्या घरातील दोन व्यक्ती असतील, तीन व्यक्ती असतील, चार व्यक्ती असतील, ज्या काही व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींना एकशे सत्तर रुपयेप्रमाणे आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. जे काही आपलं आधार लिंक आहे बँकेला, त्या बँकेच्या खात्यावर आपले पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे डी पी टी अंतर्गत हे डायरेक्ट पैसे जमा केले जाणार आहे. आणि यासाठी काल जी आर सुद्धा एक निर्गमित करण्यात आलेले आहे आणि या जी आरच्या माध्यमातून एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्तीला हे पैसे दिने दिले जाणार आहेत अशा पद्धतीची माहिती दिली गेलेली आहे त्या जी आरच्या माध्यमातून आणि लवकरच याची अंमलबजावणी केली जाणार आहे. जे काही आपले राशन दुकानदारांनी बँकेचं पासबुक घेतलं होतं, आधार कार्ड घेतलं होतं, अशाचा डाटा जो आहे तो अपलोड करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच हे पैसे जे राशनधारक आहेत, जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, त्या राशनधारकांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वाचं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.